हरतालिकेची कथा ऐकून अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, त्याचसोबत पूर्ण व्रताचे फळसुद्धा मिळते. त्यामुळे सर्वांनी हरतालिकेची व्रताची कहाणी ऐकावी. हरतालिका व्रताची कहाणी. देशाच्या अनेक राज्यात हरितालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला हे केले जाणारे हे व्रत यावर्षी शुक्रवार 6 सप्टेंबर 2024 रोजी केले जाईल. हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली किंवा ऐकली जाते. हरतालिका व्रत कथा कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरितालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळ्याच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. यावेळी सुहागिनींना सुवासिनींना सर्व सामान चढवला जातो. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात. शेवटी कथा ऐकली जाते आणि आरती म्हणतात. हरतालिका व्रत कथा. हरतालिका व्रत आपण दरवर्षीप्रमाणे नेहमी यावर्षीही जशी आहे तशीच ऐकणार आहोत. त्यामुळे जी कथा आहे ती संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. कैलास पर्वतावर बसले होती, मध्ये संवाद सुरू होता तेव्हा पार्वती मातेच्या अचानक मनामध्ये एक प्रश्न आला. म्हणून तिने भगवान शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईन आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांत विष्णू श्रेष्ठ, नद्यांत गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतांवर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडांची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. तेही विचारात पडले आणि विचार करू लागले की अशी कन्या कोणास द्यावी, अशी त्याला चिंता सतत सतावत होती. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयात त्यांचे स्वागत केलं व नंतर त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे. म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असे पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका थोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपाय केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापिलीस, त्यांची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. तू मनोभावे माझी सेवा केलीस. भक्ती पाहून मी द्रवलो आणि म्हणून नंतर ती गोष्ट मी मान्य केली होती व तेथून क्षणात गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याच पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला त्यांनी तुला मला अर्पण केलं. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचं खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्यांची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी आणि व रात्री जागरण करावं व व्रताचं प्राणी पापांपासून मुक्त होतो. साती जन्मांचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो. प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेल्या आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्यांचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती, संपत्ती सर्व काही सुखाची प्राप्ती होते. हे व्रत केल्यामुळे अखंड पुण्याची प्राप्ती होते. भगवान शिव स्वतःची सावली घालून प्रत्येक संकटात आपल्या सौभाग्याची रक्षा करतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने हे व्रत आवर्जून करावे. सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या नामाचा जप करावा. हरतालिकेचे व्रत एवढे महत्त्वपूर्ण आहे की हे व्रत केल्यामुळे सौभाग्य प्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य, सुख समृद्धी प्राप्त्यर्थ हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषींच्या सांगण्यानुसार तृतीया चतुर्थी समिलित दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रीला वैधव्य येत नाही आणि मुलं नातवंडांची वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरावे असे स्वतः पार्वतीने सांगितले आहे. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाच्या पाच्या उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गायीचे गाठी गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आजची ही व्रताची कहाणी ऐकून तुम्हाला कसं वाटलं तेही सांगा आणि येणाऱ्या हरितालिकाचे तुम्हा सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.